मंत्रीपद मिळाल्यानंतर पहिल्यांदा पुण्यात आले आणि लोकांचा उत्साह आणि त्यांचं स्वागत, खूप आनंद वाटला. लोकांना किती प्रेम आहे माझ्याबद्दल आणि एवढा चांगला विश्वास पक्षाने माझ्यावर टाकला. खूप महानगरपालिकेच्या दृष्टीने पण खूप चांगलं खातं माझ्याकडे दिलेलं आहे, खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे. माननीय एकनाथजी शिंदेंबरोबर काम करण्याची संधी मिळते. या सगळ्या गोष्टींमुळे खूप आनंद आहे. तरी वाढलेली आहे, कारण मलाही माहिती आहे की मी बघितलेलं आहे कामकाज, त्यावेळेस एक खातं सांभाळताना सुद्धा खूप धावपळ होते. 5-5, 6-6 खात्यांची जबाबदारी आहे. मार्चमध्ये अधिवेशन पण येत आहे आणि अधिवेशना काळामध्ये पण खूप मोठी जबाबदारी घ्यायला लागते आणि त्यामुळं मला असं वाटतं की पुढचे 2 महिने ह्या खात्यांचा अभ्यास करणं आणि त्याच्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करून जे पण काम दिलेलं आहे ते व्यवस्थित पार पाडणं ही जबाबदारी. तुम्ही बघितलं तर जी पण सगळी खाती जी संबंधित आहेत तर पुणे शहराचा विकास करण्यासाठी फार मोठं योगदान या खात्यांतर्फे मला पुणे शहरासाठी देता येईल आणि त्या दृष्टीने आपल्याकडे आता 3 मंत्री आहेत, चंद्रकांत दादा आहेत, मुरली मोहोळजी आहेत. आम्ही तिघं पण बसून पुण्यासाठीचं पुढचं प्लॅनिंग हे तयार करू आणि त्याप्रमाणे निश्चितच पुण्याची डेव्हलपमेंट आणि पुण्याला न्याय देऊ शकू.
वेगळं कोणतं खातं अपेक्षित होतं का तुम्हाला? वेगळं कोणतं खातं अपेक्षित होतं का त्यामध्ये?
नाही, पार्टीमध्ये कधीच अपेक्षा मी काही केलेली नाहीये. पार्टीला जेव्हा वाटतं तेव्हा पार्टी विश्वास टाकून देती हे माहीत असल्यामुळं कुठलंही खातं मागितलं नव्हतं.
तर खातावाटप झालेला आहे. पालकमंत्री पद घ्यायला तुम्हाला आवडेल का पुण्याचं?
ते पालकमंत्री पद पण आमचं पक्ष ठरवतो, CM साहेब ठरवतील की कोणाला पालकमंत्री कुठल्या जिल्ह्याचं द्यायचं आणि त्याप्रमाणे.
पालकमंत्री पदावरून पण पुण्यामध्ये रस्सीखेच आहे. दोन्ही दादा आग्रही आहेत पालकमंत्री पदासाठी.
नाही, मला असं वाटतं की कोणीही आत्ता आग्रह कुठल्याही ह्याच्यासाठी आत्ता तरी नाहीये. आपण सूत्रांमधनं आहे की हा आग्रही तो आग्रही, पण सगळे समन्वयाने पालकमंत्रीचं वाटप होतं.